महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरी करणारे चोरटे जेरबंद, 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. याबाबतची अधिक माहिती अशी की, महात्मा गांधी पोलीस ठाण्यातील police head constable Suraj Patil आणि मोहसिन टीनमेकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की चोरीस गेलेली काळ्या रंगाची व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असणारी हिरो कंपनीची MF deluxe मॉडेलची मोटरसायकल ही रमेश उर्फ शुभम कांबळे, वय वर्ष 24, राहणार नदीवेस, बौद्ध वसाहत, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली व प्रथमेश बाबासो सुर्वे, वय वर्ष 25, राहणार बहे नरसिंहपूर, वाळवा, जिल्हा सांगली हे ब्रिजखाली येणार असल्याची खात्रीदायक बातमी मिळाल्यानंतर सदर माहिती पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना कळवली. त्यावेळी त्यांनी तत्काळ पोलीस ठाणेकडील DB पथकातील संदीप गुरव पोलीस उपनिरीक्षक यांना DB पथकासह कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या. तत्काळ याबाबतची कारवाई करण्यासाठी कतीब हॉलच्या मागील बाजूस असलेल्या मिरज कोल्हापूर रोडच्या ब्रिजखाली सापळा रचून सर्वजण थांबले असता दोन संशयित इसम त्यांच्याकडे असलेल्या काळ्या रंगाच्या व टाकीवर निळ्या रंगाचा पट्टा असलेल्या गाडी घेऊन आल्याचे दिसल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता ते दोघे संशयित असल्याचे पोलिसांना लक्षात आले. त्यांनी शितापीने त्यांना थांबवून त्यांच्याबाबत चौकशी केली. त्यानंतर त्यांना ताब्यात असलेली मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्यांनी काही एक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन सदर मोटरसायकलबाबत अधिक चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही सिद्धार्थ मिल्ट प्रोडक्ट भारतनगर इथून चोरली असल्याचे सांगितले. सदर मोटरसायकल ताब्यात घेऊन पुन्हा सदर दोन्ही इसमांना अधिक चौकशी केली असता त्यांनी आणखीन मोटरसायकली चोरी केली असल्याचे सांगून त्या मोटरसायकली जेथे लपवून ठेवलेल्या आहेत त्या ठिकाणी दाखवून त्या चोरलेल्या मोटरसायकल काढून देतो असे सांगितल्याने आरोपी दाखवतील त्याप्रमाणे थोड्या अंतरावरील असणाऱ्या हैदर खान विहिरीच्या पुढील बाजूस असलेल्या झाडाखाली आणखीन 5 मोटरसायकली लावल्याचे दाखविल्या. त्या मोटरसायकली हस्तगत करून जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीस 11/3/2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
सदर कारवाई संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर अप्पर पोलीस अधीक्षक सांगली तसेच प्रणील गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्याकडील संदीप शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार विठ्ठल गुरव, सूरज पाटील, अभिजित धनगर, अभिजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल मोहसिन टीनमेकर, विनोद चव्हाण, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, चालक पोलीस हवालदार निवास माने यांनी कौशल्यपूर्वक पार केलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Vitthal Gurav, Mahatma police Gandhi police Thane Miraj हे करीत आहेत.